विश्व-भारती. लेखक साने गुरूजी. वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. अंधार अंधार. बायरन हा प्रसिद्ध इंग्रजी कवी. सूर्य नष्ट झाल्यावर या पृथ्वीचे, विश्वाचे काय होणार याचे त्याने भयानक वर्णन केले आहे. त्याची कल्पना पुढील वर्णनावरून येईल. मला स्वप्न पडले. सारे स्वप्नच नव्हते. सूर्य नष्ट झाला आहे, निस्तेज झाला आहे. अनंत आकाशात तारे अंधारमय होत भटकत होते. ना किरण ना मार्ग. पृथ्वी गोठू लागली. चंद्रही नाही. पृथ्वी आंधळी, काळीकुट्ट सकाळ आली, गेली, पुन्हा आली, परंतु दिवस नाही. लोक भयभीत झाले. त्यांचे वासना विकार सारे मावळले. सारे एकच प्रकाशाची प्रार्थना करीत होते. आगट्या पेटवून जगत होते. राजवाडे, सिंहासने, झोपड्या, घरेदारे सारे पेटवून त्याच्या धगीत लोक जगत होते. त्या प्रकाशात एकमेकांच्या तोंडाकडे बघत ज्वालामुखीच्या मशालीजवळ राहणारे सुखी असे वाटले. जंगलांना आग लावण्यात आली, परंतु सारी संपली. कडाड पेटून झाडे पडत होती. शेवटी राख होऊन नष्ट होत होते. पुन्हा अंधार. लोकांच्या चेहऱ्या विचित्र दिसत होत्या. तोंडावर निस्तेजपणा. काही पडून राहिले, काही रडू लागले, कोणी हातावर हनुवटी ठेवून बसले, कोणी धावपळ करत होते. आकाश जणू अज्ञात जगावरचे मृत जागेवरचं वस्त्र वाटत होते. मध्येच लोक दात होठ खाऊन शिव्या शाप देत. रानटी पक्षी किंकाळत आले. पंख फडफडून थंडगार होऊन पडले. रानटी पक्षी क्रूरत्व विसरून जवळ आले, बिलगले. साप आले आणि वेटाळून राहिले. फुसकारीत पण चावत नव्हते. सापांना मारून खाऊ लागले आणि आता जगायचे कसे? हा त्याला मारून खाऊ लागला, तो त्याला, जो तो स्वतःपुरते पाहू लागला. प्रेम नष्टच झाले. सारी पृथ्वी म्हणजे एकच विचार, मृत्यू, थंडगार होऊन मरणे. माणसे मरू लागली. ते सर्वत्र विखुरलेली. विश्वासू कुत्रीही धन्यावर उलटली. एकच कुत्रा विश्वासू होता. तो शक्ती होती तोपर्यंत धन्याच्या प्रेताला सांभाळत होता. परंतु शेवटी धन्याचा हात चाटून एक दिनवाणी किंकाळी फोडून तोही मेला. सारे जग शून्य झाले. ऋतू नाहीत, वृक्ष वनस्पती नाहीत, पशुपक्षी नाहीत, मनुष्य नाही, जीवनच नाही. सारे अचेतन. माती, हालचाल संपली.
समुद्रावर गलबते सडत होती. डोलकाठ्या तुकडे होऊन पडत होत्या. लाटाही मेल्या, कारण चंद्रच मेला होता. हवाच बंद पडली. वारे वाहवायचे थांबले. ढग नाही, काही नाही, अंधारमय. अधिक अंधाराला ढगांची आता जरूरच नव्हती, कारण अंधार म्हणजे जे आता विश्व होते.